हॅलो डिअर फ्रेंड्स, आपल्याला अनेकदा प्रश्न पडतो की सेक्स टायमिंग वाढवण्यासाठी कंडोम वापरणं खरंच फायदेशीर ठरतं का, की फक्त जाहिरातींमध्ये दाखवली जाणारी एक विलुप्त प्रक्रिया आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आज घेणार आहोत प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada यांच्याकडून. Dr.Umesh Mundada गेली 40 वर्ष ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून कार्यरत आहे. 1985 पासून त्यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक लोकांच्या सेवेत आहे. त्यांच्या क्लिनिकची मुख्य शाखा छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे आणि सोमवार ते शुक्रवार ते प्रॅक्टिस करतात. सोबतच शनिवार रविवार ते मुंबई आणि पुण्याच्या क्लिनिकमध्ये असतात. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की डॉक्टर मुंदडा यांच्या मते खरंच कॉन्डोममुळे सेक्स टायमिंग वाढतो का आणि कोणत्या प्रकारे कंडोम योग्य ठरतात. सर्वसामान्यपणे कंडोम म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर गर्भनिरोधक उपाय, HIV किंवा इतर लैंगिक रोगांपासून संरक्षण यासारख्या गोष्टी येतात. पण अलीकडच्या काळात लॉंग लास्टिंग कॉन्डोम्स किंवा डिले कॉन्डोम्सचं मार्केट वाढत चाललंय, कारण पुरुषांच्या मनात एक सतत असणारा प्रश्न, सेक्सची वेळ थोडी जास्त कशी टिकवता येईल, आणि यातून मग शोध लागला डॉटेड, रिप्ड, फॉरवर्ड, जाडसर अशा अनेक प्रकारच्या कॉन्डोमचा. Dr.Umesh Mundada सांगतात की सेक्स हा फक्त शारीरिक नाही तर मनाचाही खेळ आहे. पण भारतात अनेक पुरुषांना अकाली वीर्यपतनाची समस्या आहे, म्हणजे सेक्स सुरू झाल्यानंतर 1 ते 2 मिनिटात Erectile dysfunction होतं. यामुळे त्यांच्या पार्टनरला संतोष मिळत नाही आणि अनेकदा यामुळे नात्यामध्ये दुरावा येतो. यासाठी सेक्सचा कालावधी वाढवणं महत्त्वाचं आहे आणि इथेच काही विशिष्ट प्रकारचे कंडोम उपयोगी ठरू शकतात. यातलं पहिलं आहे डॉटेड आणि एक्स्ट्रा डॉटेड कंडोम. यामध्ये बारीक उंचवटे असतात जे घर्षण वाढवतात आणि दोघांनाही जास्त आनंद मिळतो. मात्र हे वापरणं म्हणजे वेळ वाढतोय असं नाही, पण काही पुरुषांना याने स्फूर्ती मिळते आणि त्यांचं नियंत्रण वाढतं. दुसरं आहे जाडसर कंडोम. ज्यांना लवकर वीर्यपतन होतं अशा पुरुषांसाठी हे अधिक फायदेशीर आहे, कारण या कॉन्डोमचा जाडसरपणा लिंगाच्या संवेदनशीलता जी भागा असते त्याची स्फूर्ती असते ती कमी करतं, त्यामुळे Shigrapatan उशिरा होतं. तिसरं आहे रिप्ड कंडोम. हे कंडोम सेक्स दरम्यान जास्त आनंददायक वाटावे म्हणून डिझाईन केले जातात. यामध्ये रिंग्स सारखे पट्टे असतात जे दोघांच्याही कामोत्तेजनाला भर घालतात. यामुळे काही लोकांचं सेक्स टायमिंग वाढू शकतं. चौथा आहे डिले कॉन्डम्स आणि नब्स कॉन्डम्स. हे कंडोम लिडोकेन किंवा तत्सम सौम्य सुन्न करणाऱ्या रसायनाने कोट केलेले असतात. हे रसायन लिंगाच्या कोटावरील संवेदनशीलता थोडी कमी करतं आणि त्यामुळे पुरुषाला Shigrapatan अधिक वेळ नियंत्रणात ठेवता येतं. मात्र हे कंडोम दरवेळी वापरणं डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करावे. डॉक्टर मुंदडा स्पष्ट करतात की कॉन्डोममुळे वेळ वाढतो हे पूर्णतः व्यक्तिपरत्वे असतं. काही पुरुषांना उपयोग होऊ शकतो तर काहींना फारसा जाणवत नाही. महत्त्वाचं म्हणजे आपण कोणतेही कंडोम वापरत असाल तरी तो आपल्या गरजेनुसार, आपल्या शरीराच्या प्रकृतीनुसार वापरणं गरजेचं असतं. उगाच जाहिरात बघून कोणत्याही कंडोम खरेदी करणं म्हणजे स्वतःच्या शरीरावर प्रयोग केल्यासारखं होईल. शिवाय काही कॉन्डोम्समध्ये फ्लेवर्स असतात, जसं की स्ट्रॉबेरी, चॉकलेट, मिंट. हे मुख्यतः ओरल सेक्ससाठी तयार केले असतात आणि त्याचा सेक्स टायमिंगवर थेट परिणाम होत नाही. त्यामुळे कोणताही कॉन्डम घेण्याआधी तुम्हाला त्याची अडचण समजून घेणं गरजेचं आहे. डॉक्टर मुंदडा असंही सांगतात की कॉन्डम हा फक्त तात्पुरता उपाय आहे. जर लवकर Shigrapatan होत असेल, सेक्स टायमिंग कमी असेल, लैंगिक दुर्बलता असेल, अशा समस्या तुम्हाला सुद्धा जाणवत असतील तर अशा समस्यांसाठी वैद्यकीय तपासणी करूनच योग्य उपचार घेतले पाहिजे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक माणसाचा शारीरिक आणि मानसिक प्रतिसाद वेगळा असतो, म्हणून इथे वन साईज फिट ऑल असा नियम लागू होत नाही. डॉक्टर मुंदडा सांगतात की सेक्स लाईफ सुधारण्यासाठी फक्त कॉन्डम नाही तर आहार, व्यायाम, मानसिक आरोग्य आणि जोडप्यांमधील संवादही तितकाच महत्त्वाचा असतो. सो गाईज, कॉन्डमने सेक्स टायमिंग वाढतो का? तर याचं उत्तर आहे होय, पण काही अटी आणि शर्तींसह. हे तुम्ही अनुभवातून समजू शकता, पण तज्ज्ञांचा सल्ला घेणं हा सर्वोत्तम मार्ग आहे आणि म्हणूनच आशा किरण समस्यांसाठी तुमच्या तयार आहे. Dr.Umesh Mundada यांचं मार्गदर्शन नक्की घ्या. छत्रपती संभाजीनगरमध्ये सोमवार ते शुक्रवार किंवा पुणे मुंबईमध्ये तुम्ही शनिवार रविवारी येऊन त्यांना भेट देऊ शकता. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.